महत्वाकांक्षी योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाअंतर्गत जाहीर झालेली आहे. अठ्ठावीस जून रोजी जो शासनाचा जो जी आर निघालेला आहे, शासन निर्णय झालेला आहे, त्या अनुषंगाने त्याचं एक दुरुस्ती आदेश हा तीन जुलैला म्हणजे काल निघालेला आहे. ह्या दोन्ही शासन निर्णयाच्या अनुषंगाने महाराष्ट्रात राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात येत आहे. आणि फक्त आपल्याला एवढीच माझी विनंती आहे की आपल्या माध्यमातून ह्याची प्रसिद्धी व्हावी की जेणेकरून जे पात्र महिला आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचून त्यांनी अर्ज करणे आणि त्याचे अर्जाप्रमाणे त्याचे जे पात्रता असेल तर त्याप्रमाणे दीड हजार रुपये दरमहा याचं जे अनुदान किंवा ज्याची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होणार आहे ती होईल. ही सगळी ह्याच्यातले पात्र अपात्रता निकष वगैरे सगळे या शासन निर्णयात दिलेले आहेत, त्याची प्रत आपल्याला दिलेली आहे. आपल्याला माध्यमातून ज्या ज्या आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया किंवा आपली प्रेस मीडिया जे काही आहे त्याच्यामधून ही बातमी देऊन आम्हाला ह्या योजनेची प्रसिद्धी करण्यासाठी मदत करावी अशी विनंती आहे. सर्वसाधारण हे योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील, बरोबर आहे, हां, एकवीस ते साठ होतं ते आधीच्या या अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाला तीन जुलैच्या शासन निर्णयाने थोड्याशा बऱ्याचशा चेंजेस केलेले आहेत. त्याच्यामध्ये पूर्वी साठ वर्षापर्यंत वय होतं ते आता पासष्ट वर्षापर्यंत वय वाढवलेले आहे. अविवाहित महिलाला पण त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहे. त्याचबरोबर केसरी आणि पिवळ्या रेशन कार्ड जर ज्यांच्याकडे असतील त्यांना उत्पन्नाचा दाखला सबमिट करायची आवश्यकता नाही. त्याचबरोबर जी समिती होती ह्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी ह्याचे जे ऑनलाईन अर्ज ॲपच्या माध्यमातून आहे, अजून ॲप ॲक्च्युली प्रत्यक्षात फील्डमध्ये आलेलं नाही. एक दोन दिवसात तो ॲप येईल, म्हणजे इंडिव्हिज्युअल पण त्या ॲपवर त्या महिलेला किंवा त्या भगिनींना तो अर्ज त्यांचा अर्ज करता येईल आणि तो एक दोन दिवसात म्हणजे प्रत्यक्षात वापरात येईल. अजूनही आलेला नाही, प्रोसेसमध्ये आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका असेल, कुठले कुठले हे सांगा तुमचे कुठे कुठे अर्ज करता येतील.
अ, हे जे अर्ज आहेत हे आपल्याला सात न- प्रकाराने आपल्याला हे भरता येतील. त्याच्यामध्ये जो नारी शक्ती प्रकार जो दिला आपल्याला फॉर्म दिलेला आहे, पण त्याच्यामध्ये बारा नंबरचा पॉईंट आहे, तर ते स्वतः महिला भरू शकते, अंगणवाडी सेविका आहे ती भरू शकते, मदतनीस सुद्धा भरू शकते हा फॉर्म. त्यानंतर आपले सुपरवायझर असतात ज्या अंगणवाडीमध्ये असतात त्या, त्या भरू शकतात. ग्रामसेवक आहेत हे भरू शकतात. वार्ड अधिकारी जे अर्बन एरियात आहेत हे फॉर्म भरू शकतात आणि सेतू सुविधा केंद्रामध्येही याची सुविधा दिलेली आहे.
इकडे
तर हे सद्यस्थितीत आपल्याला जोपर्यंत ऑनलाईन होत नाही तोपर्यंतची एक तात्पुरती व्यवस्था म्हणून आपल्याला हे फॉर्मचं दिलेलं आहे. हे सर्व फॉर्म आपण ऑफलाईनचे नंतर ऑनलाईन करणार आहोत अंगणवाडी सेविकेच्या मदतीने. अंगणवाडी सेविकेकडे हा रेकॉर्ड सर्व जाणार आहे आणि तिथून सेंट्रलाइज होऊन तो जिल्ह्याला येईल नंतर.
स्वतःला म्हणजे स्वतः लाभार्थी महिलेला जर आपल्या मोबाईलमधनं फॉर्म भरायचा असेल, त्यासाठी काय ॲप आहे का?
हा, नारी शक्ती दूत ॲप आहे.
तो ॲप आहे, ॲप आता एक दोन दिवसात केले का आणि एखाद्यानं ती पंधरा ऑगस्टला केली का तर त्याच्यामुळं काही फरक म्हणजे हे पडणार नाही. त्याला जो मदत त्या, त्या महिलेला मिळणार आहे ती एक जुलैपासून मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आता ह्याच्यासाठी ज्या समिती आहे, ही जिल्हास्तरीय जी समिती आहे ती समिती माननीय पालकमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली आहे आणि बाकीचे सगळे सदस्य आहेत. आम्ही म्हणजे मी तर सदस्य सचिव आहे, जिल्हाधिकारी आणि इतर सी ओ, म्युनिसिपल कमिशनर आणि इतर जिल्हास्तरीय अधिकारी त्याचे मेंबर्स आहेत. तालुकास्तरीय कमी समिती आहे, त्याच्यामध्ये अशासकीय सदस्य म्हणजे आता जे पालकमंत्री महोदय अपॉइंट करतील ते अध्यक्ष असतील. आणि पात्र जे काय पात्रता अंतिम जी ठरवायची आहे ही जिल्हास्तरीय समिती देईल देतील. कदाचित आमच्या ह्याच्यामध्ये अजून थोडासा ह्याच्यात मॉडिफिकेशन आम्ही मागितलेले आहे, पण कदाचित जे आजची स्थितीप्रमाणे ही जिल्हास्तरीय समिती हे अंतिम मंजुरी देईल, पण याचं डिसेंट्रलायझेशन करावं असे आम्ही विनंती केलेली आहे.
सुधारित गाईडलाईन्स देतील असं
पात्रता पत्र
नारी शक्ती दूत ॲप.
कळवले त्यांनी.
आल्यानंतर फायनल निर्णय जिल्हास्तरीय समिती,
हा, पात्रता अपात्रता करण्याची ही जिल्हास्तरीय समिती जी आहे त्याच्यामध्येच ह्याच्यात कुठे लाभार्थी लागू होणार नाही, पण लाभ ही एक जुलैपासूनच जर पंधरा ऑगस्टला जरी निर्णय झाला, एकतीस ऑगस्टला जरी निर्णय झाला तरी त्याचा लाभ जो आहे तो एक जुलैपासून म्हणजे देणार.
त्याशिवाय त्यांना लागू होणार नाही लाभार्थ्यांना पैसे.
कदाचित ते सप्टेंबरमध्ये जेव्हा लाभ दे प्रत्यक्षात देता देता येईल तेव्हा त्यांना दोन महिन्याचा तिला दोन महिन्याचा लाभ एकाच वेळेस मिळू शकेल. हे डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जाईल. त्याचे नोडल ऑफिसर हे आमचे मल्लीनाथ कांबळे महिला व बालकल्याण ऑफिसर
नारी शक्ती आपल्याकडे नाही म्हणून.
जिल्हा महिला बालविकास अधिकारी.
असतील. ही सगळी योजना जी आहे ती महिला व बालकल्याण जो मंत्रालयातला विभाग आहे त्यांच्यामार्फतच ही योजना राबवण्यात येत आहे. म्हणजे त्याचे आयुक्त महिला बालकल्याण हे जे पुण्याला आहेत त्यांचे ते स्टेट लेवलचे नोडल ऑफिसर आहेत.
स्टेट लेवलचं महिला बालकल्याण.
हा स्टेट लेवलचा महिला बालकल्याण, ही महिला बालकल्याण विभागाचीच योजना आहे.
हा, स्टेट.
तर असं साधारणतः आहे तरी
आणि याच्यामध्ये सर एकच मुद्दा ऍड करतो.
सर दोन सर
हम्म
अंगणवाडी सेविका जे फॉर्म भरणार आहे त्यांच्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये त्यांना पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता शासनाने ठेवलेला आहे.
त्याला पन्नास रुपये.
जास्तीत जास्त फॉर्म भरले पाहिजेत म्हणून.
सर दोन गोष्टी आपल्या निदर्शनास.